लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भोकरदनच्या विरेगावजवळ भीषण अपघात, उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू, परिसरात हळहळ. बातमी आहे भोकरदन येथून. शुक्रवारी रात्री साडेदहा ते अकरा वाजेदरम्यान भोकरदन जाफराबाद रोडवरील विरेगावजवळ महिंद्रा एक्सयूव्ही कार आणि मोटारसायकलचा समोरासमोर भीषण अपघात झाला होता. या अपघातात दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला. यात पंचवीस वर्षीय शंकर सुधाकर मोहिते आणि छत्तीस वर्षीय धर्मराज विठ्ठल चिंचोले यांचा मृत्यू झाला आहे. पलसखेडा बड तालुका जिल्हा बुलढाणा येथील ते रहिवासी होते. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी पोलिसांकडून गुन्हा दाखल झाला नव्हता. दरम्यान चारचाकी वाहन हे सिल्लोड येथील असल्याची माहिती मिळाली आहे. तसेच सदरील चारचाकी वाहनात काही डॉक्टर असल्याची माहिती समजते आहे. तालुक्यातील सपकाळ जळगाव येथून पार्टी आटपून भोकर भोकरदनकडे ते येत होते, अशी प्राथमिक माहिती समोर येत असून या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी शेख नासेर, जालना.